नमस्कार, मी Megha Salunkhe. तर मी गावाला आलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता, हे आमच्या घराच्या बाजूला शेत आहे पूर्ण. हे सगळं शेत आमचं आहे. तर तुम्ही पाहू शकता. आणि मस्त आम्ही इथे चुलीवर चुलीवर आम्ही छान जेवण बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकता हा बाजूचा परिसर पूर्ण, आजूबाजूला पूर्ण हिरवगार शे म्हणजे हिरवेगार झाडं वगैरे खूप आहेत. तर आपण आज पालकची भजी बनवणार आहोत छानपैकी चुलीवरती. पण पालक मी इथं स्वच्छ धुवून बारीक चिरलेली आहे. बेसन घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी लसूण, अद्रक, जिरे हे सगळी पेस्ट बनवलेली आहे. ह्याच्यामध्ये मी थोडेसे जिरे पण टाकले. ह्याच्यामध्ये मी मिरच्या पण वाटून टाकलेल्या आहेत. थोडंसं ओवा ह्याच्यामध्ये टाकूया आपण आता. थोडीशी कसुरी मेथी. तर आता ह्याच्यामध्ये आपण सगळं हे वाटलेला आपण मिरचीचा मिरची, लसूण, अद्रक, जिरे ती पेस्ट टाकलेली आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये बेसन टाकूया. चवीनुसार मीठ पण टाकूया आपण याच्यामध्ये. थोडीशी हळद टाकलेली आहे मी. आपण हे सगळं मिक्स करूया. थोडंसं पाणी घालूया. तर हे पूर्ण पीठ मी मिक्स केलेलं आहे. तर इथे तेल गरम तेल गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे भजी सोडूया. हे छानपैकी चुलीवर आपण पालकची भजी बनवत आहोत आज, ते पण मस्त मोकळ्या हवेमध्ये. भजी पूर्ण खालून भाजलेली आहेत. आता आपण पलटी करूया.
हे मागं बनवते बरं झालं है ना.
तर तुम्ही पाहू शकता भजी किती छान तळलेली आहेत. आता आपण हे काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता किती छान पालकची भजी तयार झालेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.